तुम्ही म्हणाला की एका माणसाचं साहेबांचं काम नका करू, ह्याचं करा.
शक्य कधी बोललो?
आडवं चालणार.
कधी बोललो?
अहो,
कधी बोललो सांगा.
अहो, आम्ही आडवं चालतोय.
माझ्या सख्या पुतण्यांनी स्टेटस ठेवलं, मी जे साहेबांबरोबर फोटो काढलेला एक, त्या पुतण्याला तुम्ही फोन करून सांगितलं, बाकीच्यांचं जाऊ द्या, माझ्या सख्या पुतण्याला तुम्ही सांगितलं स्टेटस डिलीट कर पहिलं,
बोलो बोलो त्याला इथं, त्याला बोलो इथं, बोलो इथं,
कॉल रेकॉर्डिंग निघेल की इथे.
स्टेटस डिलीट कर पहिलं.
बोलो इथं, इथं बोलो त्याला.
काढलं होतं
बघू हा मुद्दा घे.
तुमचं मान सन्मान ठेवतोय आता
त्या लोकांना परत नोकरीला
तुमच्या आधीची लपडे, तुमच्या काळात नाही.
आम्हाला.
दादा, याला कामावून काढलाय का मग?
तुम्ही चेअरमन व्हायच्या
बदली
पण ड्रायव्हरचा
आधीच,
कशाला करताय?
शिपाई केला ना,
तुम्ही
बदलीबद्दल
ड्रायव्हरचा वॉचमॅन केला ना.
चेअरमन व्हायच्या आधीच आहे.
काढलाय का?
ते नको, हा मुद्दा घ्या, हा
अहो, मग काय फरक पडतोय?
मुर्दा बीडच्या बाहेर टाकलाय.
संपवा.
काय फरक पडतोय तुम्हाला परत त्याच्या त्या लेवलला न्यायला?
हे साहेब कुठल्या पोझिशनवरती?
त्यांनी काम
स्पष्ट सांगा ना तुम्ही साहेब.
हा, एका नोटीस लगेच निर्णय घेता तुम्ही.
तोंडी सांगितलं,
त्याने तोंडी नोटीस दिली दादा, तोंडी.
दोन वेळा तोंडी सांगितलं, दोन वेळा तोंडी सांगितलं.
ही जी घटना ही 26 जानेवारीची आहे.
बरोबर आहे, बरोबर ना?
सीसीटीव्ही फुटेज आहे का झोपल्याचं?
वैयक्तिक कर्मचाऱ्याचं माझं चाललं होतं, त्यांना मी हा खुलासा पण मागितलाय, खुलासा पण
सीसीटीव्ही फुटेज आहे का? द्या ना
मी थांबतो, मला
मागितलेला आहे मी.
29 तारखेला
फुटेज दाखवा.
आणि 26 तारखेला ही घटना झाली, 29 तारखेला तुम्ही हे पत्र काढले का?
सीसीटीव्ही.
तर शाब्दिक बाचाबाच तुमच्या बरोबर
काढू आपण.
बसलोय साहेब मी इथं.
झाल्यानंतर.
हा ना, तर मी शेतकऱ्याची संस्था आहे, शेतकऱ्याचं पोरग आहे, त्याची चूक काय? फक्त पवार साहेबांची भूमिका घेतली म्हणून चूक का? ती
स्टेटस ठेवलं.
आणि हो, स्टेटस एक माझं.
स्टेटस ठेवलं, विचाराला तडजोड केली का? तुम्हाला शिवीगाळ केली का? या संस्थेचा वायपाट खर्च केलाय का? तुमचा जर खर्च काढायचा झाला तर तुमची शेतकऱ्याची जी संस्था आहे तिथं अजितदादांचा तिथं फ्लेक्स लावण्यासाठी तुम्ही 40-40 50-50 हजाराचं तिथं खर्च करताय, राजकीय खर्च करताय. मग काय इलेक्शन एकदाच असतं का? इलेक्शन परत होणार नाही का? मग तुम्ही शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करत नाही का? एवढाच पैसा तुमच्याकडे जास्त झाला असेल, द्या 40 रुपये रेट, द्या 50 रुपये रेट शेतकऱ्याला. तिकडे आंबेगावला एक प्रायव्हेट कंपनी मोठं करतायत आणि एक तुम्ही इथं यांचे राजकीय तुम्ही फ्लेक्स लावा आणि या गरीबाला त्रास द्या का भूमिका घेत नाही म्हणून. आता ह्याची तुम्ही ऑर्डरचं काय करणार आहे सांगा. त्याच्या जागेवर तुम्ही कोणाला भरलंय? तुम्ही मजुरालाच भरलंय ना. तुम्ही काय करणार आहे सांगा.
4 दिवसामध्ये
दोन दिवसामध्ये आपण कराल असा शब्द देताय का?
4-5 दिवसात आम्ही 4-5 दिवसात करतो म्हणल्यावर करतो, बदली करणार ना त्याची.
काय करणार सांगा? ओरिजिनल लेवलला.
हो, करू ना.
पूर्ववत ज्या जागेवर होता तसं.
हे बघा.